लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
फुलंब्री शहरातील वार्ड क्रमांक 3 व 4 मध्ये ड्रेनेज लाईनची मागणी. शहर विकास कामात काही भ्रष्ट अधिकारी अडथळा आणत आहेत. सय्यद जुल्फेखार. फुलंब्री शहरातील वार्ड क्रमांक 3 व 4 मध्ये ड्रेनेज लाईनची मागणी करण्यात आली आहे. याबाबत सविस्तर माहिती अशी की, शासनाने शहर विकासासाठी व नागरिकांच्या मूलभूत सुविधा पूर्ण करण्यासाठी कोट्यवधी रुपये खर्च करत आहेत. तसेच फुलंब्री शहरासाठी सुद्धा विविध योजनेच्या माध्यमातून शहर विकासाकरिता कोटी रुपयांचे अनुदान दिले गेले. परंतु शहरातील काही भ्रष्ट सत्ताधारी व भ्रष्ट अधिकारी यांच्या टक्केवारीच्या गोंधळात आतापर्यंत शहरातील वॉर्ड क्रमांक 3 व 4 मधील मदिना कॉलनी, तहसील कार्यालय परिसरातील नागरिकांना ड्रेनेज लाईन तसेच घाण पाणी वाहून नेण्यासाठी RCC नाली, गटारसारख्या मूलभूत सुविधांपासून वंचित ठेवण्यात आलं आहे. आता लोकसभा विधानसभेच्या निवडणुका संपल्या आहेत, तर जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपंचायतीच्या निवडणुकीचे वारे वाहू लागले आहे. प्रत्येक निवडणुकीच्या प्रचारात येथील नागरिकांना विकास कामाचे आश्वासन दिलं जातं, तरी येणाऱ्या नगरपंचायत निवडणुकीच्या अगोदर ड्रेनेज लाईन व नाली तयार करून देण्यात यावी, असे निवेदन समाजसेवक सय्यद जुल्फेखार यांनी नगरपंचायत कार्यालय येथे दिले आहे. यावेळी सोबत सतीश सातपुते, विकास पगारे, देविदास शेजूळ, अशोक म्हस्के हे उपस्थित होते. रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र वृत्तवाहिनीसाठी फुलंब्री औरंगाबाद जिल्हा प्रतिनिधी अकबर शहा.